नमस्कार मित्रांनो, welcome to my channel. तुम्हाला सगळ्यात पहिले शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज शिवजयंती आहे आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या इथे Badlapur ला एक स्मारक बनलेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक. कालच त्याचं उद्घाटन झालं. आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कालच त्याचं उद्घाटन करून गेले, पण काल खूप गर्दी असल्यामुळे इथं आलो नाही. पण आज मी तुम्हाला दाखवतो ते स्मारक, तर प्लीज व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. हे बघा मित्रांनो, हा नवीन पूल बनलेला आहे. हे जे काम काही महिन्यापूर्वीच झालेलं आहे, पूर्ण होत होता, आता वर्दळ चालू झालेली आहे. आणि इकडे बघा, इकडे पण रस्त्याचं काहीतरी काम चालू आहे. इथं पहिले झाडी होती, आता तुम्हाला पुलावर जाऊन दाखवतो. ही नदी इकडं उल्हास नदी, ही चौपाटी, चौपाटी बोलतात त्याला. या ठिकाणी कधी कोकणी मेळा वगैरे असा भरतो. हे ग्राउंड दिसतं ना इथे, मागच्या वेळेस होता पण मी इथे नव्हतो, त्यामुळं मी शूट करू शकलो नाही. हे बघा, हे काहीतरी कामगार लोक वाटतं इथे. आणि तो बघा समोर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, पुलाच्या त्या साईडला आहे तो. मागच्या वेळेस जेव्हा आलो होतो ना त्यावेळेस तो बनत होता आणि फार लवकर त्यांनी ते स्मारक बनवलं. मागच्या वेळेस मला माहीत नव्हतं ते स्मारक आहे का काय, पण काल आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आले होते उद्घाटनाला आणि मला माहीत नव्हतं आज काल उद्घाटन होतं. नाहीतर मी कालच आलो असतो, पण काल मला काम होतं, खूप बिझी होतं, त्यामुळं शक्य झालं नसतं. मित्रांनो, तुम्ही Chaava तर बघितलाच असेल, मी नाही बघितला कारण की मला टाईमच भेटला नाही, खूप बिझी असतो मी. मला बघायचं होतं पिक्चर, पण भरपूर लोक म्हणजे थिएटरमधून रडत रडत बाहेर बाहेर निघत होते. आणि असे ऐतिहासिक जे मूवीज रिलीज झाल्यानंतर लोक खूप रिॲक्ट करतात भावूक रीतीने आणि मग त्यांना थोडीशी जाग येते की बाबा थोडाफार आपण इतिहास वाचायला पाहिजे होता. पण खरोखर वाचायला पाहिजे. मी स्वतः इतिहास वाचतो. मी सध्या श्रीमान योगी वाचत आहे आणि Chaava पुस्तक पण माझ्याकडे आहे, पण सध्या ते कंप्लीट केलेलं नाही. पण मी पहिले ते पुस्तक वाचीन, नंतर मग तो पिक्चर बघेन. तर जुन्या पुलाचं आता काय करतात मला माहीत नाही, पण माझ्या मते एक फक्त वन वे करायला पाहिजे दोन्ही पूल. माझ्या मते तो जुना पूल पाडतील आणि परत त्याला बांधतील. तशी इथं दोन पुलांची काय गरज नाही. तो जुना पूल खूपच म्हणजे जुना झाल्यामुळे ह्या नवीन पुलाची गरज लागली आणि आता पूर्ण झालेलं आहे आणि वर्दळ पण सुरू झालेली आहे. हां, पाणी पण खूप कमी झालेलं आहे उल्हास नदीचं आणि पाणी खूपच घाण परिस्थिती आहे. तुम्हाला कचरा बिचरा दिसेल बघा, पूर्ण कचरा बिचरा दिसतोय तिथं आतमध्ये, असं आहे. हे बघा समोर Shree Chhatrapati Shivaji Maharaj Smarak, संकल्पना श्री किसनराव कथोरे आमदार. हा इथले आमदार आहेत ते. सुंदर मस्त भव्य स्मारक बनवलंय आणि मागच्या वेळेस काम चालू होतं त्याचं. किती मस्त दिसतंय. मावळे पण बाजूला दाखवले आणि तोफा पण समोर आहे, त्या छोट्या द्वाराशी तोफा आहेत. त्या स्मारकाच्या समोरच इथे बसण्यासाठी जागा बनवलेली आहे मस्तपैकी. इथं लोक संध्याकाळी आले, नदीच्या बाजूलाच आहे, तिथं बसू शकतील. हे बघा किती चांगला बराच स्पेस आहे इथे. हे बघा, आणि लोक येऊन फोटो वगैरे काढतात आहेत. आणि आज त्या स्मारकाजवळ पण जाऊ शकता तुम्ही इथं. आणि हा रस्ता जो जातो ना तो Badlapur गावामध्ये जातो. हा ना, Badlapur गाव स्टेशनपासून खूप लांब आहे. आता Badlapur गाव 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 नाही, थोडं सिटीसारखं झालेलं आहे, पण ते इकडेच आहे. आणि मुरबाडला रोड हाच जातो, हाच रोड मुरबाडला जातो आणि बारावी डॅमकडे हा रोड जातो. मस्त एकदम सुंदर बनला का. हा समोरचं प्रवेशद्वार आणि याला दरवाजा बघा एकदम किल्ल्यासारखा दाखवला आहे. किल्ल्याला ते पूर्ण शार्प ठेवायचे, कारण हत्तीने दरवाजा तोडू नये म्हणून. शनिवारवाड्याला आहे तसं, पण इथं त्यांनी फक्त एक शो म्हणून किल्ल्यासारखं दिसावं म्हणून ठेवलेलं आहे. शार्प नाही ते पण मस्त सुंदर. आत जाऊया आता. हा बघा, हा आतून नजारा एकदम जवळ आलो आपण. त्या साईडला पण एक गेट आहे, हा तिकडे त्या साईडला एक गेट आहे. आणि इकडे पूर्ण समारंभ झाला काल या साईडला. थोडा या साईडून दाखवतो तुम्हाला.
बघा, पूर्ण फुलांनी सजवलेले.
Chatrapati Shivaji Maharaj की
जय. इथून वरती जाण्यासाठी काहीतरी शिडी असेल. प्रत्येक स्मारकाला एक शिडी असतेच, पाठीमागून असेल कदाचित. हां, पाठीमागूनच शिडी वगैरे असेल. हां, वरती जाण्यासाठी शिडी आहे, कारण की मग हां हार वगैरे घालायचा असेल तर मग त्या शिडीचा उपयोग करत असतील. या ज्या तोफा आहेत ना, मला नाही वाटत त्या ओरिजिनल आहेत, ते बनवलेल्या आहेत ॲक्च्युली, कारण ओरिजिनल तोफा मी बघितलेल्या आहेत. ओरिजिनल तोफ जी असते ना, ती तिथलं तुम्ही हात जरी लावाल एवढ्या उन्हामध्ये तर तुम्हाला थंडच लागेल, कारण त्यामध्ये पंचधातू वापरलेले असतात असं मी ऐकले आहे का नक्की मला माहीत नाही, पण ही लोखंडाची तोफ नाही. नाही. हे मावळ्यांचे सुद्धा जे स्टॅच्यू आहेत ना ते खूप सुंदर आहेत, मस्त, म्हणजे तलवार ढाल वगैरे दाखवलेली. आणि याच प्रकारचा पोशाख असायचा मावळ्यांचा, सुंदर. चारी बाजूला मावळे उभे आहेत असं दाखवलं त्यांनी. हे बुरुज दाखवलं, किल्ल्यासारखं दाखवलं यांनी. आणि ते दगडाचंच बनवलेलं आहे, ओरिजिनल दगडाचं. आणि वरती मावळे उभे आहेत. भरपूर लोक त्या स्थानकाला भेट द्यायला आलेले आहेत तेव्हा समोर भरपूर. इथं त्या संध्याकाळपर्यंत गर्दी होईल इथं भरपूर, म्हणून थोडा दुपारीच आलो आणि मला जायचं आहे बाहेर, त्यामुळं. इथं पोस्टर लावलेले आहेत मुख्यमंत्र्यांचे वगैरे. काल आलेले होते ना, ते काल आले होते म्हणून लावलेले आहेत ते. तर मित्रांनो, तुम्ही कधी आला तर नक्की या ठिकाणाला भेट द्या, मस्त ठिकाण आहे. Badlapur स्टेशनपासून फक्त 1-1.5 किलोमीटर लांब आहे, 20 रुपये घेईल. 1.5-2 किलोमीटर लांब आहे. रिक्षा 20 रुपये घेईल इथपर्यंत. फक्त Smarak बोला, छत्रपती शिवाजी महाराजांचं Smarak बोला, नवीनच झालेलं आहे, तुम्ही भेट देऊ शकता. हा जो चौक आहे ना Badlapur गावाकडे, हा पहिले पण होता, पण हे जे Smarak झालेलं आहे हे खूप सुंदर Smarak आहे आणि ह्या स्मारकामुळे आता याची शोभा वाढलेली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथंच संपवतो. तुम्हाला परत एकदा शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. परत तुम्हाला अशाच एका चांगल्या व्हिडिओमध्ये भेटतो. तोपर्यंत tata, bye bye, thanks for watching.